दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला शनिदेवांची जयंती असते. शनी जयंतीला शनी अमावस्या देखील म्हटलं जातं. धार्मिक मान्यतानुसार ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला शनिदेवांची जयंती साजरी केली जाते. या दिवशी भाविक मोठ्या भक्तिभावानं शनिदेवांची पूजा करतात, तसेच व्रत देखील करतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी शनी मंदिरात जाऊन पूजा केल्यास शनिदेवाची कृपा सदैव त्यांच्या भक्तांवर राहते. यावर्षी शनी जयंती 27 मे 2025 रोजी साजरी करण्यात येणार आहे. जाणून घेऊयात शनी जयंतीच्या दिवशी करण्याचे विशेष उपाय, ज्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील, कोणतंही संकट तुमच्यावर येणार नाही. जर तुम्हाला शनीची साडेसाती चालू असेल तर त्यातून देखील सुटकारा मिळू शकतो. शनी जयंतीच्या दिवशी काय करावं? शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन सूर्यपुत्र शनिदेवांना तेल आणि काळे तीळ अर्पण केले पाहिजेत. जर तुम्ही शनिदेवांना तेल आणि काळे तीळ अर्पण केले तर शनिदेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहतो, तुमची साडेसातीतून मुक्तता होते असं मानलं जात. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी अंघोळ करून पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावं. तसेच पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा. हिंदू धर्मशास्त्रानुसार जर तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला, पिंपळाला जल अर्पण केलं तर तुमची साडेसातूनमधून मुक्तता होते असं मानलं जात. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनीच्या साडेसातीचा दोष असेल तर तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरामध्ये होम हवन करू शकता. शनी जयंतीच्या दिवशी यज्ञ केल्यास शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. या दिवशी शनी मंदिरात जाऊन शनिदेवांचा भक्तिभावानं दर्शन करावंसही म्हटलं आहे.